सोमेश्वर महाराज की जय. सोमेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, चौधरवाडी फाटीवरती दिनांक चार सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाची फायनल अपडेट घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अ, तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात आयो- आयोजकांकडनं कशा पद्धतीनं हे मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे आयोजक सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक ऋषी आबा गायकवाड आहेत. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
आपण अ, सोमेश्वर यात्रेनिमित्त एकवीस ऑगस्ट रोजी हे मैदान आयोजित केलेलं, पण त्यावेळेस पूर्ण सोमेश्वर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्यामुळे आपण ते मैदान रद्द केलेलं आणि तेच मैदान आपण चार सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या या ठिकाणी चौधरवटी अ, चौधरवाडी फा फाटीवरती आयोजित केलेलं आहे.
अ, स्वरूप काय मैदानाचं, आदत आहे का ओपन आहे?
अ, एक आदत एक बैल या पद्धतीचं मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं. बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
बक्षिसाचं स्वरूप अ, प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये आहे, द्वितीय एकाहत्तर हजार रुपये आहे, तृतीय एकावन्न हजार रुपये आहे, चतुर्थ एकतीस हजार रुपये आहे, पंचम बक्षीस एकवीस हजार रुपये आहे, सहावं बक्षीस जे आहे ते आपलं पंधरा हजार रुपये आहे, सातवं बक्षीस आहे ते अकरा हजार रुपये आहे आणि आठवं बक्षीस आहे ते दहा हजार रुपये आहे.
आणि क्वार्टर फायनलला कशा पद्धतीची?
क्वार्टर फायनलला प्रथम बक्षीस पाच हजार आहे- अ, पाच हजार आहे, चार हजार, अ, तीन हजार आणि त्यानंतरची बक्षिसं दोन दोन हजार रुपयांची आपण ठेवलेली आहे.
त्याचबरोबर सेमी ला तीन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना काय बक्षीस आहेत?
त्यांना आपण ट्रॉफी आणि योग्य ते बक्षीस आपल्या आयोजकांच्या वतीनं देणार आहोत.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगी आपली पूर्ण झालेली आहे. आम्ही थोड्याच वेळात अ, ते सोशल मीडियाला शेअर करणार आहोत.
बरं, आता <clears throat> इथली परिस्थिती कशी काय, वातावरण कसं आहे आता?
वातावरण आता अ, तुम्ही बघताय की पावसाचं कुठलंही अ, वातावरण नाहीये आणि एकदम व्यवस्थित अ, सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि मैदान हे अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्या होणार आहे.
हं. बर.
आणि ह्या फाटीची आपल्याला माहिती आहे, जरी थोडासा पाऊस झाला तरी हे मैदान चांगल्या पद्धतीनं पार पाडलं जातं.
बर, अं, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल का?
या सर्वांच्या नियमाटीनुसारच हे मैदान संपन्न होणार आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
त्याबाबत कोण महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालकांना, शौकीनांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवावा आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारची या ठिकाणी चुकीची पद्धत केली जाणार नाही. हे मैदान हे नियमाप्रमाणे पार पाडलं जाईल.
ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंदी आपण लवकरात लवकर करून घ्याव्यात. आपण आता सुरुवात केलेली आहे, त्यासाठीच आपण फायनल अपडेट तुमच्या माध्यमातून देत आहे. त्यामुळे आपण जितका जितक्या लवकरात लवकर आपल्याला नोंदी करतायत तेवढ्या आपण करून घ्याव्यात.
चालतंय, धन्यवाद आबा. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक प्रशांत भैया रिटे आहेत. भैया नमस्ते, काय सांगाल, मैदानाची सगळी तयारी पूर्ण करण्यात आली का?
नमस्कार. हो, सगळी झाली तयारी पूर्ण.
त्याचबरोबर या मैदानात ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, ह्या सगळ्यांचे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत का?
हो, शंभर टक्के.
बरं, काय परवानगी कधी पाहायला मिळेल आम्हाला?
एक तासाभरात परवानगी मिळेल.
बरं, काय आव्हान करताल, आता कसा प्रतिसाद भेटतोय, किती गाड्यांची नोंद झाली?
आत्तापर्यंत चाळीस गाड्यांची नोंद झाली आहे.
बरं, काय मैदानाच्या संदर्भात काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
अं, लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं बैलगाडा मालकांनी सहकार्य करावं.
हा, आणि आता कसा नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय?
आत्तापर्यंत चाळीस पन्नास गाडी नोंद झालेली आहे. आम्ही साठ सत्तर गाडी जरी आली तरी आम्ही मैदान तेवढ्यात पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळं फक्त बैलगाडा मालकांनी लवकर नोंद करून सहकार्य करावं.
सहकार्य करावं. आणि बाकी पल्ला किती ठेवण्यात आलाय?
पल्ला आठशे फूट आहे.
बरं, आणि लाईव्ह लॉट कधी काढले जातील?
आज रात्री संध्याकाळी नऊ वाजता काढली जातील.
बरं, अजून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
नोंद पाच सहा तास राहिल्यात आत्ता. लवकरात लवकर नोंद करून घ्यावी एवढंच आव्हान आहे.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समेत सोमेश्वर परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक, सुंदर बैलाचे मालक नितीन शेठ साखरे. सर नमस्ते, काय सांगाल, मैदानाची तुम्ही आता पाहणी केली, कशी काय आयोजकांनी तयारी केली?
नमस्कार. अ, आयोजकांनी चांगली तयारी केलेली आहे. आता काय थोड्या चार पाच सहा तास राहिले आहेत, संध्याकाळी लॉट निघणार आहेत.
बाकी काय सांगाल, खाली सुट सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण आहेत काम पाहणार?
कालिदास आप्पा घाटे आणि आपले वानवडीचे पिलू जावळे, मयूर तळेकर आणि प्रवीण घा प्रवीण
समालोचक कोण कोण आहेत आणि लाईव्ह कुठल्या चॅनलच्या माध्यमातून?
S T C live.
काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना नोंद करण्याच्या संदर्भात?
सगळ्यांनी जेवढ्या लवकर आपापली नोंद करता येईल तेवढी नोंद करून घ्यावी आणि आपलं लवकर लॉट लॉट काढायला. नाही तर काय होते, संध्याकाळी आठ वाजता फोन येतात की आमची गाडी घ्या, आमची गाडी घ्या, तेव्हा उशीर होतोय.
बर
मग दहा अकरा वाजता लॉट काढा. त्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आठच्या आधी नोंद केली की आठ साडेआठला चालू झालं मी नऊपर्यंत सं सगळे संपते गट.
बरं, आणि निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आमच्या तालुक्यातले कमिटी सगळे ते सगळे निकाल पंच, अजून थर्ड अंपायर हे सगळे आमच्या तालुक्यातले जे अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे मंडळी आहेत ते सगळे आपले काम करतात.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अध्यक्ष या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून प- ग्रामस्थांना सहकार्य करावे.
हां, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या सर्व नियमाटीनुसार होईल का?
ज्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत, घालून दिले आहेत, त्या त्यानुसारच हे मैदान होईल.
हां, लॉट आम्हाला क- कधी पाहायला मिळतील?
सगळे आठ वाजता लाईव्ह लॉट निघतील.
बरं, चालतंय. धन्यवाद आबा.
धन्यवाद.